राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी पार पडल्यानंतर Anil patil आता बोलतायत, पाहूयात.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तुमच्या बाजूने ज्या सगळ्या सह्या करण्यात आल्या त्या सह्या ज्या आमदारांनी केल्या त्यातले काही जण मुंबईत बैठकीला उपस्थित नव्हते असं त्या बाजूने युक्तिवाद करण्यात आलं. ते काय नक्की?
नाही, युक्तिवादामध्ये समोरच्यांजवळ कुठल्याही प्रकारच्या फॅक्ट्स या त्यांना सापडत नव्हत्या, म्हणून ही बैठक झाली नाही, ती बैठक झाली नाही. एकदा आमदार उपस्थित झाले आणि त्यांनी जर का त्यांच्या सह्या केल्या म्हणजे बैठकीला ते उपस्थित आहेत, फिजिकली आहेत, हे त्या ठिकाणी प्रूव्ह आम्ही केलेलं आहे. त्यांनी काहीही मांडलं तरी त्याला मला असं वाटतं की त्यांना काहीही सापडत नसल्यामुळे ही बैठक झाली नाही किंवा ती बैठक झाली नाही या स्वरूपाचं त्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे.
थेट मुख्यमंत्र्यांविरोधात ती भूमिका जाहीर करताना पाहायला मिळते मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर.
नाही, नाही, एक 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 सांगतो, भुजबळ साहेब आपल्या आपल्या भूमिकेवरती ठाम आहे. गेल्या तीस पस्तीस वर्षापासून ते त्यांची भूमिका सातत्याने जनतेसमोर मांडतायत. ओबीसी करता त्यांचा सातत्याने लढा चाललेला आहे. त्या गोष्टीचा आणि भुजबळ साहेबांच्या राजीनाम्याचा किंवा ओबीसीचा लढ्याच्या बाबतीमध्ये हे दोन वेगवेगळे विषय आहेत. ओबीसींचा नेता म्हणूनच आजपर्यंत भुजबळ साहेबांनी सातत्याने काम केलेलं आहे, ते त्यांचं काम करतायत. त्यामुळे राजीनामा देणं घेणं हा काही विषय या ठिकाणी होऊ शकत
काल उपमुख्य
पण सर, ही चर्चा सातत्याने चालू आहे की भुजबळांनी राजीनामा दिलेला आहे. आज एका वर्तमानपत्रामध्ये सुद्धा ही बातमी छापून आली आहे. काय सत्यता आहे नेमकं याच्यामध्ये?
नाही. नाही, मला तरी वाटतं की अजूनपर्यंत असल्या स्वरूपाची बातमी वर्तमानपत्रात किंवा कोणीतरी माध्यमांमधनं समजा सांगत असेल, मी वस्तुस्थिती अशी की मी भुजबळ साहेबांनी राजीनामा दिलेला आहे याच्याविषयी तर माहितीच नाही, पण ते देणार आहेत हेही ऐकलं नाही.
काल अ, अजित पवारांकडे जी काही बैठक झाली त्या बैठकीमध्ये सगळ्याच आमदारांना, सगळ्याच पदाधिकाऱ्यांना असं सांगण्यात आल्याचं कळतंय की ओबीसी असो किंवा मराठा असो, आरक्षणाच्या संदर्भामध्ये कुणीही कुठलीही अ, ब- वक्तव्य करू नये किंवा कोणा कुठलाही जर.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका सुरुवातीपासून आपण बघितलेली आहे, जनतेने बघितलेली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसींवर कुठल्याही प्रकारचा अन्याय नको झाला पाहिजे, ही भूमिका राष्ट्रवादीची कालही होती, आजही, उद्याही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.